तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना वेतन श्रेणी, ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना वेतन श्रेणी, पंचायत कर्मचाऱ्यांना निवृत्ती वेतन. रवींद्र दगडूबा पंडितकर, जिल्हा अध्यक्ष, BULDHANA. आमच्या ज्या मागण्या आहे, ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना नगरपालिकेप्रमाणे वेतन श्रेणी लागू करणे, तसेच जी ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना वसुलीची अट घातलेली आहे, शासनाने वसुलीची अट घातलेली आहे, ती वसुलीची अट शिथिल करून ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना शासना शासनामार्फत शंभर टक्के वेतन देण्यात यावे. तसेच वीस ऑगस्ट दोन हजार वीसपासून ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना मागील थकीत वेतन एकोणीस महिन्याचा फरक हा शासनाने त्वरित अदा करावा, अशा आमच्या इतर मागण्या आहेत.
मी रामेश्वर डिवरे, अमरावती विभागीय अध्यक्ष, कामगार सेना, Maharashtra राज्य. आम्ही ग्रामपंचायत कर्मचाऱ्यामार्फत आजपर्यंत बरेच धरणे आंदोलन, मोर्चे, शासनाचं लक्ष वेधण्याकरता साखळी उपोषण, जिल्हा परिषद समोर, पंचायत समितीसमोर धरणे आंदोलन केलेली आहे. पण आजपर्यंत आम्हाला या सरकारनं कुठल्याही प्रकारचा न्याय दिलेला नाही. त्याकरिता आज दिनांक सव्वीस फेब्रुवारीपासून एकोणतीस फेब्रुवारीपर्यंत राज्यातील साठ हजार ग्रामपंचायत कर्मचारी आणि अठ्ठावीस हजार ग्रामपंचायतीचे ग्राम सर्व कर्मचारी आज पाणी पुरवठा असेल, सफाई असेल किंवा इतर कामे सर्व बंद करून आमच्या मागण्याच्या लक मागण्याकरता ज्या आमच्या वेतन श्रेणी असेल, पेन्शन असेल, शासनाकडून मिळणारा आम्हाला जो पन्नास टक्के वेतनावरील खर्च आहे तो मिळण्याकरता आम्ही आज जिल्हा परिषद सर्व राज्यातील कर्मचारी जिल्हा परिषद समोर धरणे आंदोलन करीत आहे. आमच्या मागण्या शासनानं मंजूर कराव्या अशी आम्हाला अपेक्षा आहे. यानंतरही आमच्या मागण्या झाल्या नाही तर आम्ही तीव्र आंदोलन करू आणि विलासभाऊ कुमरवार आमचे राज्याचे अध्यक्ष यांच्या नेतृत्वाचे आम्ही जो आदेश येईल त्यांचं पालन करून राज्याला आमच्या मागण्या आमच्या पदरात पाडण्याकरता आम्ही वेठीस निश्चित धरणार आहोत.